जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदर वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी डेली पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. वाचकांच्या मनात वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. आपल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस भारतीय संविधान मूलभूत हक्क अधिकार याच्यावर आधारित प्रश्नावलीमधील दिलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एक होता, भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत हक्क अधिकार संविधानाच्या कोणत्या भागात आहे? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक भाग तीनमध्ये, पर्याय क्रमांक दोन भाग चारमध्ये, पर्याय क्रमांक तीन भाग पाचमध्ये, पर्याय क्रमांक चार भाग सहामध्ये. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक एक भाग तीनमध्ये. प्रश्न क्रमांक एकशे दोन होता, भारतीय संविधानातील तिसऱ्या भागामध्ये एकूण किती कलमाचा समावेश आहे? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक एकवीस कलमाचा, पर्याय क्रमांक दोन बावीस कलमाचा, पर्याय क्रमांक तीन तेवीस कलमाचा, पर्याय क्रमांक चार चोवीस कलमाचा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तेवीस कलमाचा. प्रश्न क्रमांक एकशे तीन होता, भारतीय संविधानानुसार कलम चौदा ते कलम अठरामध्ये आपल्याला संविधानाने कोणता हक्क दिला आहे? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक समानतेचा, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्धचा, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा, पर्याय क्रमांक चार धर्म स्वातंत्र्याचा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक समानतेचा. प्रश्न क्रमांक एकशे चार होता, भारतीय संविधानानुसार कलम एकोणीस ते कलम बावीसमध्ये आपल्याला संविधानाने कोणता हक्क दिला आहे? आणि याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक समानतेचा, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्धचा, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा की पर्याय क्रमांक चार धर्म स्वातंत्र्याचा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा. प्रश्न क्रमांक एकशे पाच होता, भारतीय संविधानाचे कलम एकवीस कोणता अधिकार प्रदान करते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक जगण्याचा अधिकार, पर्याय क्रमांक दोन समानतेचा अधिकार, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा अधिकार आणि पर्याय क्रमांक चार संविधानात्मक उपायांचा अधिकार. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक जगण्याचा अधिकार. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अवश्य लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीसची प्रश्नावली सदरमधील छत्रपती शाहू महाराज यांच्यावर आधारित पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे अकरा आहे, सन अठराशे एकोणनव्वद ते अठराशे त्र्याण्णव या चार वर्षाच्या कालखंडात छत्रपती शाहू महाराज आपले शिक्षण कुठे घेत होते? याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दोन ऑक्सफर्ड, पर्याय क्रमांक तीन पुणे की पर्याय क्रमांक चार धारवाड. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे बारा, अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने छत्रपती शाहू महाराजांनी सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगवेगळ्या शाळा भरण्याची पद्धत कोण्या वर्षी बंद केली? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक अठराशे नव्याण्णव, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे एकोणीस, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे सतरा आणि पर्याय क्रमांक चार एकोणीसशे सोळा.
वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे तेरा, कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी भेदभाव पाळला जाणार नाही असा राजादेश छत्रपती शाहू महाराजांनी कधी काढला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक एकोणीसशे वीसमध्ये, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे एकवीसमध्ये, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे अठरामध्ये आणि पर्याय क्रमांक चार एकोणीसशे सतरामध्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे चौदा, छत्रपती शाहू महाराज वयाच्या कितव्या वर्षी करवीर संस्थानाचे अधिपती झाले? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक एकोणीसाव्या वर्षी, पर्याय क्रमांक दोन विसाव्या वर्षी, पर्याय क्रमांक तीन दहाव्या वर्षी आणि पर्याय क्रमांक चार एकविसाव्या वर्षी. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे पंधरा, छत्रपती शाहू महाराजांनी संस्थानातील कोणाला वकिलीची सनद दिली? आणि पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक एकनाथ बुवा, पर्याय क्रमांक दोन गंगाराम बुवा, पर्याय क्रमांक तीन सदाशिवराव पाटील आणि पर्याय क्रमांक चार तुकाराम बुवा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक सात जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरेही प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी पाच जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.